नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. आणि आजचा माझा पुण्यातला जो MK स्टुडिओचा क्लासचा शेवटचा दिवस आहे आणि आज शेवट आमचा एक्झाम आहे आणि शेवटचा लुकसुद्धा आहे. तर आज दिवसभर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, आज दिवसभरातले सगळे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. भरपूर काही गोष्टी तुम्हाला आजच्या दिवसात पाहायला भेटणार. जे काही ज्यांना कोणाला माधुरी खिसेचे क्लास लावायचे असेल त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. सगळे व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत आतापर्यंतचे. तुम्हाला भरपूर गोष्टी तिथून शिकायला भेटतील, पाहायला भेटतील आणि माहितीसुद्धा भेटेल. आता मी नाश्ता करते आणि निघते, कारण आम्हाला वेळ होत आहे.
तर नाश्ता केला, मी पोहेच घेतले होते माझ्यासाठी, डोसा पण घेतला होता आणि आम्ही सगळे मिळून मिसळून खात होतो. जरी 4 आयटम घेतले तरी चारही आयटम आम्ही सगळेजणं वाटून आणि एकमेकीला देऊन असं खात होतो. नाश्ता केला आणि डायरेक्ट पोचलो आम्ही हॉलवर. इथे आल्यानंतर ही अरेंजमेंट पाहून खूप जास्त भीती वाटायला लागली. म्हणजे असं वाटलं होतं की एवढंही सिरियस नव्हतो आम्ही परीक्षेबद्दल, पण इथे आल्यानंतर समजलं की अरे आपण थोडं तरी सिरियस आणखी व्हायला पाहिजे होतं. त्यानंतर आमचे सगळ्यांचे पहिले मोबाईल घेण्यात आले की जेणेकरून मोबाईलमध्ये तुम्ही काही चिटिंग करू नये म्हणून सगळ्यांचे मोबाईल जमा करण्यात आले. आणि त्याच्यानंतर आम्ही जे काही बुक लिहिले होते महिनाभर, तर ते बुकसुद्धा आमच्याकडून जमा करण्यात आले. आणि नंतर आमची एक्झाम झाली. एक्झाम झाल्यानंतर लगेच आम्हाला आज जो लूक होता आमचा तो शेवटचा लूक करायचा होता आणि त्याच्यासाठी टाईम होता 1.5 तास. आणि 1.5 तासात जो सगळ्यात पहिले लूक तयार करून दाखवणार, मॅमकडे नेणार, त्याला शेवटच्या दिवशी ट्रॉफी भेटत असते. तर त्याच्यामुळं सगळ्यांची थोडीशी धावपळ सुरू होती. इथे दिसत नाही आहे तुम्हाला, पण सगळेजणं खूप फास्ट फास्ट सगळ्या गोष्टी करत होते. आणि हा आहे माझा हळदी लूक. मी फक्त म्हणजे माझा 1.5 घंट्यात हा लूक पूर्ण झाला होता. फक्त मी म्हणजे 2 मुली गेल्यानंतर तिसरा नंबर माझा लागणार होता. एवढ्या फास्टमध्ये मी तो लूक तयार केला होता. आणि मेन म्हणजे थोडीशी मी अपसेटसुद्धा होती हे लूक करत असताना, कारण की ही माझी जी मॉडेल आहे ही ना थोडीशी ना स्लो होती आणि ती फास्टमध्ये रिस्पॉन्स देत नव्हती. त्याच्यामुळं मला खूप दिमाग खराब होत होता माझा आणि तिच्यामुळंच तो माझा नंबरही गेला. बट म्हटलं ठीक आहे, आपला कदाचित नशिबात नसेल म्हणून असं म्हणून मी तो विषय सोडून दिला. पण एका गोष्टीची खूप खुशी होती की फायनली आजचा दिवसही संपला आणि सगळे क्लासही संपले आणि आता उद्या असणार आहे आमचा फायनल डे. तो डे आम्ही कंप्लीट करून म्हणजे उद्या आम्हाला सर्टिफिकेट वगैरे भेटणार आहे. तो डे कंप्लीट करून आम्ही दुसऱ्या दिवशीच निघणार होतो. संध्याकाळी 8 वाजताची आमची ट्रॅव्हल्स होती, त्याच्यामुळे त्या गोष्टीची खूप जास्त खुशी होती. म्हणून आज खूप सगळे आयटम खायसाठी बोलवले, मस्त खाल्ले आणि वापस निघालो. जाताना ना हा एक सुंदर असा व्ह्यू दिसला. हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर होतं ते आणि खूप छान दिसत होतं. वरून मस्त आभाळ होतं आणि खाली मंदिर होतं. तर तो व्ह्यू तुमच्यासाठी एक शूट केला आणि त्याच्यानंतर घरी गेल्यावर गरमागरम चहा घेतला आणि सगळी बॅग वगैरे सगळ्या भरलेल्या इथे तुम्ही बघू शकता. एवढी खुशी होत होती आतमधून की बस फायनली उद्या घरी जायचं आहे म्हणून खूप खुशी होत होती. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. उद्याचा व्हिडिओ पाहायसाठी विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रोज आपले व्हिडिओ येत असतात दुपारी 2 वाजता. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.